नमस्कार, मी subhash hanmante. महाराष्ट्रामध्ये मांग जात समूह फार मोठ्या संख्येने असते. अ, ही जात समूह कर्नाटकामध्ये, आंध्रामध्ये, तेलंगणामध्ये, अ, साऊथच्या अनेक राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्रातसुद्धा आहे. या महाराष्ट्रामध्ये आपण मांग जात समूहाचा इतिहास पाहिल्यास अ, विशेष बाब या जात समूहामध्ये आहे. आपणाला माहिती असेल, अ, मांगीर बाबा या नावाने अ, औरंगाबाद या ठिकाणी एक मंदिर आहे. अ, जवळजवळ वर्षाला तीन लाख बकरे तिथे कापले जातात. जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे कोटी रुपये तिथे खर्च केले जातात, असं शासनाच्या अ, रिपोर्टप्रमाणे असं सांगितलं जातं. त्याच पद्धतीने जिथे जिथे मांग अ, जात समूह राहत असतो तिथे अ, ज औरंगाबाद असेल, परभणी असेल, अ, पुणे जिल्हा असेल, जालना असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रातला काही विभाग जर पाहिला तर त्या ठिकाणी मांगीर बाबाची समाधी किंवा अ, इंद्राजी बाबा असेल, अशा अ, अ, मांग जातीतल्या लोकांच्या समाधी, मंदिरं आपल्याला आढळून येतील. जर या सर्वांचा विचार केला, याचा संपूर्ण आढावा घेतला, याची सुरुवात कशी जर झाली असली, या प्रत्येक समाधीची, मंदिराची सुरुवात कशी हो, त्याची कहाणी वेगळी असेल, त्याची कथा वेगळी असेल, त्यांचा शेवट मात्र एक समान आहे. तो एक समान असा आहे की त्या मांग जातीत जन्मल्या एका शूरवीराची हत्या केली जाते किंवा तो गावामध्ये शूरवीर आहे म्हणून त्याला शिवारामध्ये म्हणून त्या वे दोन्ही म गावाच्या शिवामध्ये त्याची हत्या केली जाते आणि त्याच्या अ, प्रीत्यार्थ किंवा त्याच्या अ, प्रेमापोटी म्हणून त्याची समाधी किंवा असे मंदिरं बांधले गेलेत असं सांगितलं जातं. जाणकारांच्या माध्यमातून अशी माहिती दिली जाते. याज आपण ढासाळा या गावामध्ये आहोत. ढासाळा हे गाव अ, सेलू तालुका, जिल्हा परभणी या ठिकाणी आहे आणि या गावामध्ये सुद्धा अ, इंद्राजी बाबा या नावाचं एक मंदिर आहे. आज त्याचं एक कळस वगैरे चढवलं, याची पूजा केली. आपण इथं बघता समोर अ, ह्या हे मंदिर दिसत आहे. ह्या मंडळी अ, मुंबईवरून येऊन हे सर्व इथं कार्यक्रम करतात. तर थोडक्यात जाणून घे असं घ्यायचं आहे की अ, इंद्राजी बाबाची नेमकी सुरू कहाणी काय आहे, याची कशी हत्या झाली, याला कसं मारण्यात आलं. स्थानिक या गावातले काही मंडळी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. अ, सुरुवातीला आपलं नाव सांगा आणि नाव सांगितल्यानंतर इंद्राजी बाबांची ही कथा घडली कसं, हे काय म्हणजे नेमकं आहे, याबाबत आपण काय सांगू शकाल?
माझं नाव प्रभाकर अण्णासाहेब घोडे. मांगवीर जे इंद्राजी बाबाचं मंदिर आहे तो मांग असा होता, सुरवीर होता. दुसरी गोष्ट, कारण की त्या टायमाला तो आज कसे जे मांग सूट बुटामध्ये कपडे छान घालतात बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्वानुसार, अण्णाभाऊ साठेच्या, शिवाजी राजेच्या, तसा तो त्या टायमाचा तो मांग होता. <clears throat> Indraji बाबा गावातल्या खूप श्रीमंत मुल मुलीची सोयरीक जमली होती, सोयर पण जमलं होतं. आणि त्या सो मुलीचं सोयर पण जमल्याच्या नंतर दोन्ही साईडनं, आता ही कशी दोन्ही मंडळी बसलेली तसं ह्या साईडनं मंडळी दोन्ही साईडनं जेवायला बसली होती. जेवायला बसल्याच्या नंतर तो त्या टायमाला त्या टायमाला तो धोतर, मिशाचा ताव वगैरे खूप सुरवीर होता. मग त्या पंक्तीमधून तो बूट घालून जात असताना बाकीचे त्या मुलींचे जे सोयरपणाला आलेले लोक होते त्यांनी विचारलं की ते म्हणले हा कोणता पाटील आहे? ते म्हणले हा पाटील नाही, आमच्या गावाचा मांग आहे आणि लाडका मांग आहे. तर ते म्हणले जर तो आपण जेवत बसत असताना तो जर याच्यातून बूट घालून जात असेल तर तुमची किंमत आणि आमची किंमत काय राहिली? त्याच्यामुळं त्या मुलीचं सोयर पण मोडलं गेलं. त्याला लोकांना काय वाटलं की कारण की त्यांना वाटलं की एका मांगामुळं आपल्या मुलीचा संसार किंवा सोयर पण मोडलं. ते म्हणले ह्या मांगाचा काटा काढला पाहिजे. आता तो मांग काय साधा सुद्धा नव्हता, काय नाही, तो एकटा दो चार पाच जणांना ऐकत नव्हता त्या टायमाला. पाच सात फूट बॉडी, हायटेड, खूप रुबाबदार, भारुंदार. मग त्यांनी जेवायला बोलवलं. जेवायला बोलवल्याच्या नंतर त्यांनी काय एका माळवा त्याला सवनं, त्याला म्हणायचं भोकाड पाडलं मराठी भाषेत, भोकाड पाडलं. आणि भोकाड पाडल्याच्या नंतर वरून तो आ- आ- आता इथं मी जेवत असताना इथून त्यांनी दोरी सोडली, दोरी सोडली आणि एक माणसानं फाशी दिली. फाशी दिली आणि वरून चार माणसानं वाढला, तरी तो चार माणसानं वाढला तरी पण त्यांनी एक बाई जागेवर स्पॉट मारली तांबे असताना. तर त्या टायमाला त्यांनी तिथं मारलं गेलं. मग मारल्या गेल्याच्या नंतर तिथं एक आता मड्याचं त्याचा विल्हेवाट कशी लावायची, तर मग ते मारल्या गेल्याच्या नंतर ती कुत्री मांगवाड्यात पूर्ण इवळत जात होती. पूर्ण इवाळ्याच्या नंतर त्या कुत्रीनं पूर्ण मांगवाडा जागा केला की ते म्हणले ही को- कुत्री कोणाची आहे? ते म्हणले इंद्राजी बाबाची, इंद्राजीची. तर ती म्हणले कुत्री का इवळायली? कारण की काहीतरी घातपात झाला आहे. मग ते कुत्रीमुळं हे बाकीचा जे समाज आहे का आपला, हा समाजाला काहीतरी अनर्थ झाला आणि काहीतरी वाटलं आणि काहीतरी तिथं जाग आली. मग जाग आल्याच्या नंतर त्यांनी काय केलं, ज्या ठिकाणी मारला त्या ठिकाणी पोत्यामध्ये बांधला. पोत्यामध्ये बांधल्याच्या नंतर तिथून डेड बॉडी मडं उचललं त्यांनी. तिथून मडं उचललं तर ते मडं उचलल्याच्या ठिकाणी तांदळ उगवले, तिथं स्पॉटवर तांदळ उगवले स्पॉटवर.
स्पॉटवर तांदूळ उगवले आणि तिथून इथं आणला. आता मग इथं कोणी मांगा मारायला कोणी त्याच्या मड्याची विल्हेवाट केली नाही किंवा मड्याचं काही काही केलं नाही. मग आता त्यांना भीती पडली, कारण की केस होईल, पोलीस कचेरी होईल, काहीतरी भानगडी होत्याल, म्हणून त्यांनी इथं आणून टाकलं. मग इथून बी कोणी मांगा मारणं उचल न उचलल्यामुळं इथं पण तांदूळ उगवली आणि मग इथली डेड बॉडी उचलली. पहिला स्पॉट मा जिथं मारला ते स्पॉट वेगळा, ते दुसरा स्पॉट. आणि त्याच्यानंतर त्यांना जाताना डेड मड्याचं त्या डेड बॉडीचं वजं झालं, मग जाता जाता वाटाला एका जागेवर टेकलं, तिथं पण तांदूळ उगवली. म्हणजे तीन जागेवर झालं आणि तिथून उचलून चौथ्या जाग्यावर वड्याला नेऊन टाकला. कारण की ते वड्याला आज आज पाणी नाही, पण गेल्या कधीतरी आपल्या काळांतराच्या अगोदर खूप पाणी होतं, मग त्या वड्याला पण तांदूळ उगवले. तर तसं स्पॉट चार जागेवर आपलं इंद्राज बाबाचं मंदिर आहे. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट की ज्यांनी मारला, ज्यांच्या भावभावकीनं मारला त्यांच्या भावभावकीला आज बी गाय येली तर दूध खाण्याची परवानगी नाही, म्हैस येली दूध खाण्याची परवानगी नाही. नवीन ज्वारी आली काही शाळू ज्वारी, गहू, तांदूळ वगैरे मांग जेवू घातल्याशिवाय एक्स वाय जर मी असेल, आम शिवा वडे असतील, भगवान हिवाळे असतील, एक समजायची कोणी असतील का, मांग जेवू घातल्याशिवाय त्यांना परवानगी नाही. पहिला पहिलं दर्शन. आणि ही आजची गोष्ट नसून, कारण की माझ्या आज्यानं मला इतिहास सांगितलेला होता, कारण की ते म्हणले मला पण माहित नाही, त्यांच्या आज्यानं त्यांना सांगितलेला होता, पण ते इतिहास मी आज सांगतो कारण की मला सांगितलेला होता. ते कधीचा इतिहास आहे, खूप वर्षापूर्वीचा इतिहास आहे. तर आज बी नवरीला, नवी नवरी आली वरी जायला परवानगी नाही इंद्राज बाबाच्या मंदिरात. पूर्ण गावामध्ये चार मंदिर आणि चारी आणि एक मंदिर असं स्पॉटवर आहे की एकदम मध्य मध्यभागी आहे, पूर्ण गाव पूर्ण गावाच्या मध्यभागी आहे.
एकंदरीत काय, सुरुवातीला मी जे सांगितलं याची सुरुवात कुठून जरी झाली असली तर याचा शेवट मात्र त्या मांग व्यक्तीच्या हत्येमध्ये झालेला आहे. ही गोष्ट सत्य आहे. पण प्रश्न असा आहे, आज या मंदिराला मुंबईमध्ये राहणारे लोक एक मोठी बस करून इथे येतात, याची रंगरंगोटी करतात, याचं बरंच बऱ्यापैकी याची पूजा अर्चा करतात. तर ही एक प्रथा का पडली? कुठल्याही कुणाचीही हत्या, फक्त मांगांची हत्या झाली असं महाराष्ट्रामध्ये झालं नाही, देशामध्ये होत नाही आहे. प्रत्येक जातीतल्या माणसाची हत्या केली जाते, हत्या होते, त्यांचे मंदिरं बांधले गेलेले आहेत. फक्त मांगांचे मंदिरं मांगवीर म्हणून बांधले जातात, तसंच इथं इंद्राजी बाबा म्हणून बांधलं गेले. तर हे ही प्रथा कशी पडली, कोणी सुरुवात केली, याबाबत काय माहिती आहे का तुम्हाला?
<clears throat>
मी भगवान कृष्णाजी जाधव, माझं मूळ गाव डासाळाच आहे. तर आता माझे मित्र सांगितल्याप्रमाणे ही प्रथा यासाठी पड पडलेली आहे की मातंग समाजाचा इतिहास कुठंतरी जागृत असलं पाहिजे. कारण आपण देखील आतापर्यंत माझ्या दृष्टिकोनात तुम्ही बऱ्याचशा मंडळींना विचारलं की हे मा मा- मांगीर म्हणजे कोण आहे, इंद्राजी बाबा कोण आहे, ते फक्त एवढंच सांगतात की त्याला असं त्या प्रकारे फाशी दिली होती, काय झालं होतं, एवढंच बोलतात. त्याच्या पुढचा त्यांना इतिहास माहीत नाही. परंतु बंधूंनो, तुम्हाला आम्हाला हे ध्यानात ठेवायचं आहे की आमचे माणसं मारल्या जातात, आमच्या माणसावर बलात्कार केल्या जातात, आमचे माणसं जिवंत जाळल्या जातात. ही प्रथा यासाठी पडलेली आहे की ज्या माणसांनी आमच्या आजोबा पंजोबा जे असतील किंवा येणाऱ्या पिढीत जे काही लोक असतील त्यांनी ही मंदिरं या ठिकाणी तयार केलेली आहेत. या ठिकाणी मंदिर एवढंच नाही, अख्खं गाव आहे. त्या गावामध्ये देखील की ज्या गावामध्ये आम्हाला कुठं शिवायला कोणी येत नाही, तर ज्या गावामध्ये बाहेर बसून आम्हाला जेवण वाढलं जातं. तर आपण हे ध्यानात ठेवायचं आहे की आम्ही लोक शूर आहे तर वीर आहे, परंतु इतिहास काळानुसार आपण ते कुठेतरी विसरल्या जातो. तर आपण म्हणून आम्ही मुंबई असू दे, पुणे असू दे, कुठेही असू दे, परंतु आम्हाला आमच्या समाजाचा इतिहास विसरू द्यायचा नाही.
धन्यवाद. आतापर्यंत यांची भावना आपण पाहिलात, पण ज्याही कोणाला समाजाला आपला इतिहास जिवंत ठेवायचा आहे, आपल्या समाजाच्या होतकरू माणसांसारखीचा इतिहास पुढच्या पिढीला द्यायचा आहे, तर त्याचे मंदिरे बांधून इतिहास जिवंत राहत नाही. त्यासारखे माणसं घडवावी लागतात, त्या शूरवीरासारखे आपले मुलं घडवावी लागतात. तेव्हाच हा तुम तुमच्या समाजामध्ये तसे प्रतिभा तयार होतील, तसे माणसं तयार होतील आणि समाजावर पुन्हा दुसरा इंद्राजी बाबा होण्याची वेळ येणार नाही. असो, या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी असं मांगवीर झाले आहेत, त्यांचे मंदिरे आहेत, समाधी आहेत आणि याच्यावर कधी ना कधी चिंतन झालं पाहिजे, मनन झालं पाहिजे. आज जे काय औरंगाबादला असेल, अनेक ठिकाणी तुम्ही पाहत असाल, येणाऱ्या नवीन पिढीने त्याच्यावर विचार केला पाहिजे, विद्यार्थ्यांनी त्याच्यावर विचार केला पाहिजे, तरुण मुलांनी त्याच्यावर विचार केला पाहिजे. या अपेक्षासह थांबतो. धन्यवाद.